हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
आणि आता हे दोन शितोडे पाण्याचे पडले तर आताच गारा झाला आहे. तर आता आज रात्री जर पाऊस पडला, आम्ही चालायचं कसं? मग या एमएससीवाल्यांचं आम्ही काय करायचं? त्यांना आमचा रस्ता बनवून द्या, तर आता काम चालू, आता काम चालू होणार नाही, बंद ठेवू आम्ही आता काम.
आता हे काम बंद केला का?
हो, आता बी काम बंद करू.
तुला घडी घडी
आणि आता त्याने काम बंद नाही केलं, पुरं मटेरियल त्यांचं आम्ही रोड टाकून घेऊ. मग जे होणार होईल ते आम्ही पाहून घे. आम्ही आतमध्ये गेलो तरी चालेल. इथं बी खायचं आणि तिथं बी खायचं, आम्हाला चालता येत नाही आता. हा, आम्ही कवाचे हात जोडताय, पाया पडताय. ठेकेदार झाले चांगले, साहेब काम बंद करा, काम बंद करा, साहेब येतील, आमचा प्रश्नाचं उत्तर देतील. ऐकायला तयार नाही ते आमचेवाले.
मग काय करता असं यांच्यावाला आम्ही ना?
वेल्डिंग चालूच आहे, काही ना काही चालूच आहे त्याच्यावालं. आपण मुरुम पहिले घेऊ आपण.
आम्हाला झोप येत नाही रात्रभर. आता एवढा पाऊस पडला, आमच्या गाड्या वरती लागल्या आहे.
काय प्रकार झाला?
प्रकरण असं आहे की काम व्हायच्या अगोदर आम्ही त्यांना बोललो होतो की आमचा रस्ता बनवून द्यायचा तर तुमचं काम चालू करा. त्यांना हो म्हटलं आणि आता ठेकेदार आमच्यावर पलटून गेला की मी असं बोललो तर नाही. आणि आता हे दोन शितोडे पाण्याचे पडले तर आताच गारा झाला आहे. तर आता आज रात्री जर पाऊस पडला, आम्ही चालायचं कसं? मग या एमएसईबीवाल्यांचं आम्ही काय करायचं? त्यांना आमचा रस्ता बनवून द्या तर आता काम चालू, आता काम चालू होणार नाही, बंद ठेवू आम्ही आता काम.
आता हे काम बंद केला का?
हो, आता बी काम बंद करू. आणि आता त्याने काम बंद नाही केलं, पुरं मटेरियल त्याचं आम्ही रोड टाकून घेऊ. मग जे होणार होईल ते आम्ही पाहून घे. आम्ही आतमध्ये गेलो तरी चालेल. इथं बी खायचं आणि तिथं बी खायचं, आम्हाला चालता येत नाही आता. हा, आम्ही कवाचे हात जोडताय, पाया पडताय. ठेकेदार झाले चांगले, साहेब काम बंद करा, काम बंद करा, साहेब येतील, आमचा प्रश्नाचं उत्तर देतील. ऐकायला तयार नाही ते आमचेवाले. मग काय करायचं असं यांच्यावाला आम्ही ना?
वेल्डिंग चालूच आहे, काही ना काही चालूच आहे त्याच्यावालं. आपण मुरुम पहिले घेऊ आपण.
आम्हाला झोप येत नाही रात्रभर. आता एवढा पाऊस पडला, आमच्या गाड्या वरती लागल्या आहे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.